ओम शांती. आज तारीख आहे एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसची बाबाची साकार मुरली. बाबा बोलतात, गोड मुलांनो, बाबा आले आहेत तुम्हाला ज्ञानाचा तिसरा नेत्र देण्यासाठी, ज्याद्वारे तुम्ही सृष्टीच्या आदी मध्य अंताला जाणतायत. आजचा प्रश्न आहे, शेरणी शक्तीच कोणती गोष्ट हिमतीने समजावून सांगू शकते? उत्तर आहे, बाकीच्या धर्मातील लोकांना ही गोष्ट समजावून सांगायची आहे की बाबा म्हणतात, तुम्ही स्वतःला आत्मा समजा, परमात्मा नाही. आत्मा समजून बाबांची आठवण करा तर विकर्म विनाश होतील आणि तुम्ही मुक्तिधाममध्ये निघून जाल. परमात्मा समजल्याने तुमची विकर्म विनाश होऊ शकत नाहीत. ही गोष्ट खूप हिमतीने शेरणी शक्ती समजावून सांगू शकते. समजावून सांगण्याचा देखील अभ्यास पाहिजे. गीत आहे, नयनहीन को राह दिखाओ. ओम शांती. मुले अनुभव करत आहेत, रुहानी आठवणीच्या यात्रेमध्ये अडचण दिसून येत आहे. भक्ती मार्गामध्ये दारोदार धक्के खावेच लागतात. अनेक प्रकारचे जप तप यज्ञ करतात, शास्त्र इत्यादी वाचतात, ज्यामुळेच ब्रह्माची रात्र म्हटले जाते. अर्धा कल्प रात्र, अर्धा कल्प दिवस. ब्रह्मा एकटेच तर नसतील ना? प्रजापिता ब्रह्मा आहेत तर जरूर त्यांची मुले कुमार कुमारी देखील असतील. परंतु मनुष्य जाणत नाहीत. बाबाच मुलांना ज्ञानाचा तिसरा नेत्र देतात, ज्यामुळे तुम्हाला सृष्टीच्या आदी मध्य अंताचे ज्ञान मिळाले आहे. तुम्ही कल्पापूर्वी देखील ब्राह्मण होता आणि देवता बनला होता. जे बनले होते तेच पुन्हा बनतील आणि आदी सनातन देवी देवता धर्माचे तुम्हीच आहात. तुम्हीच पूज्य आणि पुजारी बनता. इंग्रजीमध्ये पूज्यला वर्शिप वर्दी आणि पुजारीला वर्शिपर म्हटले जाते. भारतच अर्धा कल्प पुजारी बनतो. आत्मा मानते आपणच पूज्य होतो, पुन्हा आपणच पुजारी बनलो आहोत. पूज्यपासून पुजारी पुन्हा पूज्य बनतो. बाबा तर पूज्य पुजारी बनत नाहीत. तुम्ही म्हणाल आम्ही पूज्य पावनसो देवी देवता होतो, मग चौऱ्याऐंशी जन्मानंतर संपूर्ण पतित पुजारी बनतो. आता भारतवासी जे आदी सनातन देवी देवता धर्माचे होते त्यांना आपल्या धर्माविषयी काहीच माहिती नाही आहे.
तुमच्या या गोष्टी बाकीच्या धर्मातील लोकांना समजणार नाहीत. जे या धर्माचे कुठे दुसऱ्या धर्मामध्ये कन्व्हर्ट झाले असतील तेच येतील. असे कन्व्हर्ट धर्मांतरित तर पुष्कळ झाले आहेत. बाबा म्हणतात, जे शिव आणि देवतांचे पुजारी आहेत त्यांना हे सोपे आहे. इतर धर्माचे लोक मात्र डोके खपवतील. जे धर्मांतरित झालेले असतील त्यांना टच होतील आणि येऊन समजून घेण्याचा प्रयत्न करतील, नाहीतर मानणार नाहीत. आर्य समजावून देखील खूप आलेले आहेत, शीख लोक देखील आलेले आहेत आणि सनातन देवी देवता धर्माचे जे कन्व्हर्ट झाले आहेत त्यांना आपल्या धर्मामध्ये जरूर यावे लागले. झाडामध्ये देखील वेगवेगळे सेक्शन आहेत. पुन्हा येथील देखील नंबरवार शाखा उपशाखा निघत राहतील. ते पवित्र असल्या कारणाने त्यांचा प्रभाव जास्त चांगला पडतो. यावेळी देवी देवता धर्माचे फाउंडेशन राहिलेले नाही आहे, जे पुन्हा लावावे लागते. बहीण भाऊ तर बनवावेच लागेल. आपण एका पित्याचे मुले सर्व आत्मे भाऊ भाऊ आहोत, नंतर मग भाऊ बहिणी बनतो. आता जशी काही नवीन सृष्टीची स्थापना होत आहे, सर्वात पहिले आहेत ब्राह्मण. नवीन सृष्टीच्या स्थापनेमध्ये प्रजापिता ब्रह्मा तर जरूर पाहिजेत. ब्रह्माद्वारे ब्राह्मण बनतील. याला रुद्रज्ञान यज्ञ असे देखील म्हटले जाते. यामध्ये ब्राह्मण जरूर पाहिजेत. प्रजापिता ब्रह्माची औलाद जरूर पाहिजे, जे आहेत ग्रेट ग्रेट ग्रँडफादर. ब्राह्मण आहेत पहिल्या नंबरमध्ये शिखावाले. आदम बीबी, एडम you यांना मानतात देखील. यावेळी तुम्ही पुजारीपासून पूज्य बनत आहात. तुमचे सर्वात सुंदर यादगार मंदिर दिलवाडा मंदिर आहे. खाली तपस्येमध्ये बसले आहेत, वरती राजाई आणि इथे तुम्ही चैतन्यामध्ये बसले आहात. ही मंदिरे नष्ट होतील आणि पुन्हा भक्ती मार्गामध्ये बनतील. तुम्ही जाणता आता आपण राजयोग शिकत आहोत, नंतर मग नवीन दुनियेमध्ये जाणार. ते जड मंदिर तुम्ही चैतन्यामध्ये बसले आहात. मुख्य हे मंदिर अगदी बरोबर बनलेले आहे, नाहीतर स्वर्ग कुठे दाखवतील? म्हणून छतावर स्वर्ग दाखवला आहे. यावर खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकता. बोला, भारत स्वर्ग होता, मग आता भारत नरक आहे. या धर्माचे लगेच समजतील. हिंदूमध्ये देखील पाहाल तर अनेक प्रकारच्या धर्मांमध्ये गेले आहात. तिथून बाहेर काढण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागते. बाबांनी समजावून सांगितले आहे, स्वतःला आत्मा समजून मामेकम म्हणजे मज एकाची आठवण करा, बस. अजून दुसरे काहीच बोलता कामा नये. ज्यांचा अभ्यास नाही त्यांनी तर बोलूसुद्धा नये, नाहीतर बीकेचे नाव बदनाम करतात.
जर दुसऱ्या धर्माचे आहेत तर समजावून सांगितले पाहिजे की जर तुम्ही मुक्तिधाममध्ये जाऊ इच्छिता तर स्वतःला आत्मा समजा आणि बाबांची आठवण करा. स्वतःला परमात्मा समजू नका. स्वतःला आत्मा समजून बाबांची आठवण कराल तर तुमची जन्म जन्मांतराची पापे नष्ट होतील आणि मुक्तिधाममध्ये निघून जाल. तुमच्यासाठी हा मनमनाभावाचा मंत्रच पुरेसा आहे, परंतु बोलण्याची हिंमत पाहिजे. शेरणी शक्ती सेवा करू शकते. संन्यासी लोक बाहेर देशात जाऊन परदेशी लोकांना घेऊन येतात की चला तुम्हाला स्पिरिच्युअल नॉलेज देतो. आता ते काही बाबांना जाणतही नाहीत. ब्रह्मालाच भगवान समजून म्हणतात यांची आठवण करा, बस हाच मंत्र देतात. जसे काही चिमणीला आपल्या पिंजऱ्यामध्ये टाकतात तर अशा प्रकारे समजावून सांगण्यासाठी देखील वेळ लागतो. बाबांनी सांगितले होते प्रत्येक चित्राच्या वरच्या बाजूला लिहिलेले असावे शिव भगवान वाच. तुम्ही जाणता या दुनियेमध्ये धनीविना मालकाशिवाय सर्व निधनके आहेत. बोलावता तुम मात पिता हम बालक तेरे. अच्छा, त्याचा अर्थ काय? असेच बोलत राहतात, तुम्हारी कृपा से सुख घनेरे. आता बाबा तुम्हाला स्वर्गाच्या सुखासाठी शिकवत आहेत, त्याच्यासाठी तुम्ही पुरुषार्थ करत आहात. जे करतील ते मिळवतील. यावेळी तर सर्व पतित आहेत. पावन दुनिया तर एक स्वर्गच आहे. इथे कोणीही सतोप्रधान असू शकत नाही. सतयुगामध्ये जे सतोप्रधान होते तेच तमोप्रधान पतित बनतात. तर अशा प्रकारे बाबाची हे साकार मुरली होती आणि धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, ही जुनी दुनिया आता नष्ट होणार आहे, म्हणून या जुन्या दुनियेचा संन्यास करायचा आहे. दुनियेला सोडून कुठे जायचे नाहीये, परंतु याला बुद्धीने विसरायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, निर्वाण धाममध्ये जाण्याकरिता संपूर्ण पावन बनायचे आहे. रचनेच्या आधी मध्य अंताला पूर्णतः समजून घेऊन नवीन दुनियेमध्ये उच्च पद प्राप्त करायचे आहेत. आजचा वरदान आहे, कोणत्याही आत्म्याला प्राप्तींची अनुभूती करविणारे यथार्थ सेवाधारी भव. यथार्थ सेवाभाव अर्थात नेहमी प्रत्येक आत्म्याप्रती शुभभावना, श्रेष्ठ कामनेचा भाव, सेवाभाव अर्थात प्रत्येक आत्म्याला भावनेप्रमाणे फळ देणे. सेवा अर्थात कोणत्याही आत्म्याला प्राप्तीचा मेवा अनुभव करविणे. अशा सेवेमध्ये तपस्या सोबतच असते. जिथे यथार्थ सेवाभाव आहे तिथे तपस्येचा वेगळा भाव नसतो. जिथे सेवेमध्ये त्याग तपस्या नाही ती आहे नामधारी सेवा. त्यामुळे त्याग, तपस्या आणि सेवेच्या कंबाईंड रूपाद्वारे सच्चे यथार्थ सेवाधारी बना.
आजचं बोधवाक्य आहे, नम्रता आणि धैर्यतेचा गुण धारण करा तर क्रोध अग्नी देखील शांत होईल. ओम शांती.